होय व, मी काय म्हणते, पाहुण्याला बायको लेकरं कवा कळायच्यात बरं?
अगं हे बघ, गरज ही दोघाला बी लागती, नांदणारणीला लागती, नांदवणाराला बी लागती. काय हिला काय यायचीच गरज नव्हती आणि आता मुळ मुळ रडतोय, टेटस ठेवतोय.
तेवढं तर हाय.
अगं मनाने येतोय पाहुणा, कुठं जातोय पाय बांधून आणू त्याला आपण.
काय माहिती बाय काय करते काय नाही.
हे का आला बघ, आला पाहुणा आहे का? मी म्हणलं बघा नाही येणार या.
धरा हात. जागा पाहुण्या धरा.
अरे पाहुण, आम्ही तुम्हाला लय चांगलं समजतोय राव. हा काय नाटक लावलंय राव पाहुणं रावळ्या, तर काय चालू आहे तुमचं? हा
का मामा, आता एवढी बार माफ करा आता.
काय माफ करा राव, रोजच आहे तुमचं.
इथून पुढे तुमच्याकडे तक्रार येणार नाही अजिबात.
अहो आणलायचं कुणाचं धरलंय तिच्यावर तुम्ही? हा सोन्यासारखी लेकर, सोन्यासारखी बायको राव. आता तुम्हाला बी झाली की लेक, मग कळाल लेकमाती काय असती ती.
ना आता एवढी बार
अहो कसला संसार करावा राव, आणि ती आणलायचं शिव्या द्यायचं लायक्या. अरे काय लावलंय ही?
झालं आता चुकून, आता इथून पुढे होणार नाही असं.
काय होणार नाही राव.
तसलं तर पाहुण्याला काय कळत नाही.
मामी आता एवढी बार माफ करा आता, पुन्हा नाही होत.
तसंच म्हणता पाहुणा तुम्ही.
त्यांनी जर आता त्रास देऊ देऊन काय तिला बोलू दी, पोरगीच नादाय लावत नाही तुमच्यापाशी. हे उरग पोरे, जा जा आता एवढी बार.
लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हरवा.
बाबाय बोलल्याला राग येऊ देऊ नका. नीट सांभाळावं माझं लेकरू फुलावणी सांभाळायला. गप आहे गप गप. धर 500 रुपये धर बाय, धर, राहू दे राहू दे, धर धर. जा जा सावकाश जा आणि भांडण करणार गप बाय, रड नको गप.
लेक परक्याचे धन बाबा तुटतो आतून, आला गोठलेला क्षण. शुभमंगल कन्यादान.